सोमावल येथे जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोल्यांचे भूमिपूजन. दिनांक चौदा ऑगस्ट नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते सोमावल येथील जिल्हा परिषद शाळेच्या चार वर्गखोल्यांच्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी झालेल्या या कार्यक्रमाला शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, धडगाव अक्कलकुवा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, शहादा येथील मकरंद पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी, तळोदा येथील माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, जिल्हा परिषदेचे नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, प्रांताधिकारी अनय नावंदर आणि तळोदा येथील गट शिक्षणाधिकारी शेखर धनगर यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ कोणताही भेदभाव न करता सर्वांपर्यंत पोहोचला जाईल असे सांगितले. आमदार राजेश पाडवी यांनी मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले. आमदार आमशा पाडवी यांनी धडगाव अक्कलकुवा मतदारसंघात बावन्न जिल्हा परिषद शाळांच्या वर्गखोल्यांच्या बांधकामाला मंजुरी मिळाल्याचे सांगितले आणि लवकरच हे काम सुरू होईल असे आश्वासन दिले. या कार्यक्रमाला तळोदा, अक्कलकुवा व शहादा येथून भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना या पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सोमावल व परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. सोमावल येथे जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोल्यांचे भूमिपूजन. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी अनिल गुरव, प्रकाशा.
पण प्रत्यक्षात विकासाच्या कामामध्ये या जिल्ह्याची परिस्थिती काय आहे या संदर्भातली माहिती मी फारशी या ठिकाणी घेण्याचा कधी प्रयत्न केला नाही. एवढंच माहिती आहे की हा आदिवासी बहुल तालुका आहे, आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ग्रँट आदिवासी विभागामार्फत दिल्या जातात. पण त्याचा पाहिजे तसा उपयोग, पाहिजे तसा वापर व्यवस्थितपणे होत नसल्याच्या तक्रारी पहिल्या मीटिंगमध्ये मला या ठिकाणी प्राप्त झाल्या. मी या जिल्ह्यातील चारही आमदारांना एकत्र बोलवलं, त्यांना हेही सांगितलं, निवडणुकीपुरते पक्ष असतात, निवडणूक गेल्यानंतर विकास हा तुमच्या सर्वांच्या आमच्या सर्वांच्यासाठी करायचा असतो. विकासासाठी जनता आपल्याला निवडून देते. लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी लोकांच्या आशा आणि अपेक्षा आपल्याकडे खूप आहेत. त्या जर आपण पूर्ण करू शकलो नाही तर राजकीय पद, राजकीय मान सन्मान ही काही भूषणाची पदं नाही. म्हणून भूषणासाठी आमदारकी.